स्वर्गवासी करणार का भाजपाचे काम? मृतक कार्यकर्त्यांची कायम निमंत्रण सदस्य यादीत नव्याने निवड. भाजपाच्या जिल्हाध्यक्षांना नवीन कार्यकारिणीचा धडा. संपूर्ण राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींना घेऊन प्रत्येक पक्षाद्वारे चांगलीच उठाठेव सुरू झाली आहे, ज्यात मोठ्या प्रत्येक पक्ष आपले सशक्तीकरणासाठी पक्षाची बांधणी करीत आहे. मात्र या संपूर्ण प्रकारात जगातील सर्वात मोठा पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं वर्धा जिल्ह्यातील कार्यकारिणी घोषित केली. या कार्यकारिणीने पक्ष सशक्त होण्याऐवजी जिल्हाध्यक्ष गातेद्वारे पक्षांची फजिती केल्याचं चित्र दिसून येत आहे. राजकीय वर्तुळात वावरताना कॉपी पेस्ट करण्याच्या धुंदीत चक्क मृतक कार्यकर्त्यांचे नाव नव्यानं कायम निमंत्रित सदस्य यादीत अनुक्रमांक त्र्याऐंशी येथे स्वर्गवासी जगदीशजी चुरा यांचं नाव सामील केले गेले, ज्यांचे निधन होऊन बरेच दिवस पालटले. त्यामुळे स्वर्गवासी झालेले कार्यकर्ते कसे कार्य करणार हा मोठा प्रश्न कार्यकर्त्यांना पडलाय. कार्यकारिणी घोषित करताना निदान कोण मृत्यू कोण जिवंत याचा आढावा घ्यायला हवा होता. मात्र धावपळीच्या नादात भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय गाते यांनी घोषित केलेल्या मृत कार्यकर्त्यांच्या नव्या यादीने चांगली चर्चा रंगली आहे, ज्यामुळे भविष्यात निदान कार्यकर्ते कोण आणि कसे कार्य करत आहे याकडे लक्ष राहणार का हा आता चिंतनाचा विषय आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.